I P एलमध्ये kolkata knight riders आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारतीय संघाकडून खेळताना रिंकू सिंगनं भल्या भल्या गोलंदाजांची धुलाई करत आपल्या संघाला विजय मिळवून दिलाय. मात्र आता प्रेमाच्या मैदानामध्ये रिंकू सिंगची विकेट पडलेली आहे. समाजवादी पक्षाच्या खासदार priya saroj यांनी भारतीय क्रिकेटपटू रिंकू सिंहची विकेट पाडली आहे. आज या दोघांचा साखरपुडा पार पडलाय. lucknow मधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये हा सोहळा पार पडला. रिंकू सिंगनं प्रिया सरोजला अंगठी घातल्याबरोबर ती भावूक झाली. या सोहळ्याला समाजवादी पक्षाचे अध्यक्ष akhilesh yadav, dimple yadav, jaya bachchan, iqbal hasan, ram gopal yadav यासारखे अनेक मोठे नेते उपस्थित होते. या दोघांचीही love story कमाल आहे. रिंकू एका टीममधील सिनियर प्लेयरच्या लग्नासाठी delhi ला गेला होता. तिथं त्याच्या मित्रामुळं प्रिया सरोजशी ओळख झाली. ओळखीतून मैत्री झाली आणि हळूहळू ही मैत्री प्रेमात बदलली. एकमेकांना समजून घेण्यात जवळपास दीड वर्ष गेलं. दोघांनी आपल्या नात्याला गंभीरपणे घेतलं आणि शेवटी कुटुंबियांच्या संमतीनं हे नातं अधिकृत केलं गेलं. दरम्यान रिंकू आणि प्रिया अठरा नोव्हेंबर रोजी विवाह बंधनात अडकणार आहेत.